श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त आज दिनांक सोळा ऑगस्ट रोजी मध्यरात्री बारा वाजता चिमुकले राम मंदिर येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव यावेळी साजरा करण्यात आला. श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सवानिमित्त भाविकांनी श्रीकृष्ण रायाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी आमदार सुरेश भोळे, पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये यावेळी महाआरती करण्यात आली. जन्माष्टमीनिमित्त चिमुकले राम मंदिरावर विद्युत आकर्षक अशी रोषणाई करण्यात आली होती. यावेळी या मंदिराचे विश्वस्त दादा महाराज जोशी, आमदार सुरेश भोळे व भाविक यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. नेमकं ते याबाबतीत काय बोलले आहेत ते जाणून घेऊया.
आता विश्वात्मके देवे केले वा यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दानहे ते फळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मे रती वाढो भूता पर.
या या पोलीस संस्थेतर्फे सालाबादाप्रमाणे भगवान गोपालकृष्णांचा जन्मोत्सव याही वर्षी तीन पर्वयोगाने साधला. तीन पर्व म्हणजे असे, आज भगवंताच्या कृपेनं भगवंताचा प्रागट्य दिन, ज्ञानेश्वर माऊलींचा साडेआठशेवा जन्मोत्सव आणि भारताचा एकोणीसावा वाढदिवस या निमित्ताने आज जन्माष्टमी करण्यात आम्हाला आनंद आला आहे. कारण राष्ट्रीय आधी राष्ट्रधर्म आणि राष्ट्रधर्मानंतर धर्म हा जो योगायोग सांगायचा आला, एक संताची आणि एक भगवंताची जयंती आणि त्या दिवशी राष्ट्राची सुद्धा जन्मोत्सव साजरा करण्यात आम्हाला आनंद झाला. सगळे भक्तगण एवढा पाऊस असून सुद्धा आले आणि त्यात भगवंताने पावसाची हजेरी लावल्यामुळं आम्हा सगळ्यांना आनंद झाला. जळगाव शहरातल्याही सगळ्या भाविकांना भगवंताचं दर्शन घडावं आणि त्यांनी सुद्धा भगवंताचा प्रसाद ग्रहण करावा. आता नसतील आले तर उद्या सकाळी येऊन पुन्हा प्रसाद घ्यावा. दुपारी सहा वाजता परत काल्याचं कीर्तन होईल. जय जय रघुवीर समर्थ.
आज खरं त्रिवेणी संगम झालेला आहे. श्रीकृष्ण भगवानाचा जन्मदिवस, आज स्वातंत्र्य दिवस पण आहे आणि ज्ञानेश्वर माऊलींची पण जयंती आणि त्याच्यामध्ये पावसाने आज चांगली हजेरी लावलेली आहे. त्याच्यामुळे खूप आनंद आणि समाधानकारक आज वातावरण आहे. या निमित्ताने खरंच परमेश्वर एक प्रार्थना करूया की अजून जास्तीत जास्त पाऊस आमच्या महाराष्ट्र प्रदेश शेतकऱ्यांना चांगले दिवस येऊ दे आणि प्रत्येकांच्या इच्छाशक्ती पूर्ण होऊ दे असे परमेश्वराला प्रार्थना करतो श्रीकृष्ण भगवान.
दर्शनासाठी आलात,
आज जन्माष्टमीनिमित्त मला खूप आनंद होत आहे आणि आज खूप दिवसानंतर खूप जोरात पाऊस पडलेला आहे आणि आमच्या घरी आज ब्रह्मकमळ पहिल्यांदा पहि एक पहिल्यांदाच आलेला आहे, त्याचा मला खूप आनंद होत आहे.
काय सांगणार? जन्माष्टमी तर श्रीकृष्णाचं दर्शन तुम्ही घेतलंय, काय सांगाल?
खूप मनाला प्रसन्न वाटतंय आणि त्या दिवशी जन्म झाला होता कृष्णाचा, त्या दिवशी जसा जोरात पाऊस पडलाय तसाच आजही जोरात पाऊस पडतोय.
नाव सांगा आपलं.
प्रियंका प्रसाद जोशी.
दर्शनासाठी आलात, काय सांगाल?
आनंद वाटला. खूप अ, देवाचं दर्शन झालं, आनंद वाटला आणि सोहळा खूप छान झाला. सगळे जमलेले होते आणि पंधरा दिवसापासून सगळे या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होतो आम्ही आणि तो सोहळा खूप छान झाला.
दर्शन घेतलंय का श्रीकृष्ण रायाचं?
हो, मग घेतलं ना, घेतलं.
काय आनंद वाटतोय?
एकदम मनाला प्रसन्न वाटतंय.
अं, काय सांगणार, आज पाऊस पण पडलेला आहे चांगला,
म्हणजे ज्या ज्या दिवशी जन्म झाला त्या दिवशी जो उत्सव होता तोच उत्सव आज इथे होता.
पावसानेही हजेरी लावली आहे.
पावसाने पण हजेरी लावली.
नाव काय आपलं?
कविता नारखेडे.